हाय नमस्कार, मी बाबूची मम्मी. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात ही बाबूच्या जेवणानेच झाली. आता तुम्ही म्हणसाल किती क्यूट बाळ आहे बघा, किती छान असं खातोय बना, असं बिलकुल नाही आहे. आज त्याला काय झालं होतं काय माहीत, म्हणून त्याने एवढं छान असं जेवण केलं. त्यानंतर म्हटलं थोडंसं की किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला, कारण मला जायचं होतं जाफराबादला. मग छान असं मी रेडी होत होते, पण माझा मूड कधी चेंज होईन आणि कधी नाही हे तर काही सांगता येत नाही. त्यामुळे माझा मूड चेंज झाला, कारण मी एवढा छान ड्रेस वेअर करून ब बसले होते, पण मला आहे ना परत अचानक आठवलं की आता मला हा नाही वेअर करायचा, पण दुसरा करूया, म्हणून मी लगेच चेंज वगैरे केला. आणि नंतर मग जाफराबादला वगैरे पोहोचले. आणि बाबू बघा किती इकडे तिकडे बघत होता, कारण तो पूर्ण गाडीवर झोपूनच आला होता, त्याला नवीन वाटत होतं. त्यानंतर ही आहे माझी बेस्ट फ्रेंड. आम्ही ना दहा ते चौदा वर्षापासून बेस्ट फ्रेंड आहे. त्यानंतर म्हटलं काय करूया काय करूया, म्हणून म्हटलं पाणीपुरीने सुरुवात करूया. कुठे गेल्या पाणीपुरी खाल्ली नाही असं तर होतच नाही. आणि तिला काही खायची नव्हती, कारण ती जेवून आली होती. मी पण जेवूनच गेले होते, बट मला खायची होती, म्हणून ना मी तीन ते चार प्लेट खाऊन घेतली. आणि त्याचाच असर हा माझ्या बॉडीवर दिसून येतो. यात काहीच कसर नाही आहे. काय करावं, मी दरवेळेस म्हणते की वेट लॉस करायचा करायचा, पण माझ्याकडून होतच नाही. जाऊ द्या आता बघून घेऊ नंतरच्या नंतर, पहिले खाऊन तर घेऊया. म्हणून मग मस्त खाऊन वगैरे घेतली. आणि मग बाबूसाठी स्वेटर घ्यायचं होतं, म्हणून आम्ही दुकानात आलो. त्यानंतर त्याला स्वेटर वगैरे ट्राय केलं, तर तसं त्याला स्वेटर आहे, बट ते ना तो छोटा असल्यामुळं खूप घाण होतो, दिवसभर वगैरे घालतो, त्यामुळे मळमळ पण होतं.
कट करून घेशील ना तू मग नंतर?
त्यामुळे म्हटलं दोन घेऊया, म्हणजे एक डेसाठी एक आणि एक डेसाठी एक, असं मी विचार केला होता, म्हणून मग मी घेतलं. आणि तेव्हा स्वेटर घेताना विचार केला की बाबूच्या मापाचं स्वेटर जर दोनशे रुपयाला भेटते तर माझ्या मापाचं कितीला भेटेन. <laughs> जाऊ द्या, मजा करते.
चाल घेऊन काय पहिल्यांदा थोडी हिंडते मी.
त्यानंतर ना मग आम्ही नेक्स्ट दुकानात आलो आणि इथं मस्त अक्षय कुमारला भेटलो.
जय इकडं बाय.
त्यानंतर मग वरती आलो आणि ना इथे ना आम्हाला थोडेसे अस्तर वगैरे घ्यायचे होते. आणि माझी तर मस्ती कुठंच संपत नाही. तर मी तिला म्हटलं बस्ती काय, आपणच अस्तर काढूया. तर म्हटलं जाऊ. ती बोलली की कोणी बोलेल, म्हटलं कोणी बोलत नाही, आपलंच दुकान आहे, जाऊ दे, जिथे गेलं तिथं आपलंच म्हणायचं आणि करायचं.
चोरी करू नको बरं. बापरे बापरे, चोर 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 चोर.
मग ती म्हणली ठीक आहे. मग तिने अस्तर वगैरे काढले. तिला म्हणलं तुझेही काढ आणि माझेही काढ.
बाबू तुझी मावशी चोरी करू राहिली.
मग तिने दोघींचेसुद्धा काढले, कारण ती पण ब्लाऊज शिवती आणि मी सुद्धा ब्लाऊज आणि ड्रेस वगैरे शिवते. त्यामुळे आम्हाला अस्तर घ्यायचे होते.
मी आवाज नाही बंद करणार आहे.
आणि मी ना माझ्यासारखी हरामी मैत्रीण कोणाची आहे काही मला नक्की कमेंट करून सांगा. माझं लग्न व्हायला असून माझ्याकडे पैसे असून पण तिनं पे पेमेंट प्रत्येक ठिकाणी पे केलं.
कशी असते चोपडे.
मी म्हटलं होतं तिला मी करते, बट ती म्हणायची मी करते मी करते.
दुकान माझं आहे
जाऊ दे म्हटलं कर, मग आता काय तरी करणार.
आणि मी आणि बाबू या दुकानाचे मालक.
असं जाऊ द्या, किती हरामी ना मी.
ओके.
<laughs> माहिती मला खूप हरामी आहे, जाऊ द्या.
आणि हे आमच्या दुकानात चोर.
त्यानंतर ना मग आम्ही तिथून आलो आणि मला सॉक्स वगैरे घ्यायचे होते, ते घेतले मग मी. आणि हे बघा आमच्या जाफराबादचा व्ह्यू. हा माझ्या तालुक्याचं गाव आहे, म्हणजे तालुका आहे हा जाफराबाद आमचा जालना जिल्ह्यातील. त्यानंतर ना आता हे ज्यांना लोक ज्या लोकांना माहीत नाही मी त्यांना सांगते बरं का, लगेच कमेंट करू नका.
हे ना बघ एवढं भावलं द्याल त्याच्या एवढं
त्यानंतर मग मी बाबूला ना त्याच्या मामाजवळ सोडलं होतं आणि आम्ही फिरत होतो. मग आम्ही आलो होते आणि हे बघा मामा भाच्याची मस्ती किती चालू होती ना.
काऊन खरं रे? ते बायको बोलन काय?
त्याने ना बाबू एवढंच टेडी बेअर त्याला दिला आणि बाबू आम्हाला दिसत बी नव्हता आणि खूप मस्ती करत होता.
तू व्हिडिओत आला आता. बाबू
बघा त्याला ना माझी आठवणसुद्धा आली नाही की मम्मी हाय गेली कुठे गेली, काही घेणं देणं नाही असो.
बाबू मामा म्हण, बाबू मामा म्हण, म्हण बा मामा म्हण.
आणि ही माझी मैत्रीण आहे, तुम्ही माणसाने जिथं नाही तिथं रुमाल बांधलेले, तर ना ती काही कम्फर्टेबल नव्हती फेस दाखवण्यासाठी, त्यामुळे तिला माहीत होतं मी क्लिप घेणार म्हणून ना तिने ना रुमालच सोडला नाही, तिने मला पण तिचं तोंड दाखवलं नाही.
मामा तुला चॉकलेट दिलं ना? मामीकडे जायचं का तुला? हा, मामीकडे जायचं जायचं मामीकडे चल म्हणा त्याला.
या गोष्टीचं मला ना खूप हसू येत होतं, असं जाऊ द्या. त्यानंतर ना मग मामासोबत थोडी मस्ती वगैरे केली, थोड्याशा आम्ही क्लिप वगैरे घेतला आणि नंतर मग आम्हाला करायचा होता नाश्ता. मग आता म्हटलं चल तू भेटलाच आहे तर चल आम आमच्यासोबत नाश्ता वगैरे कर. तर तो नाही बोलला, बट आम्ही त्याला ना बळच घेऊन वगैरे गेलो. आणि त्यानंतर ही माझी मैत्रिणीने ना मला इथं टोकण्यात पण काहीच कसर नाही केली. ही माझ्या जीवनातच माझ्या मला टोकण्यासाठी आलेली की काय माहीत, कारण मी ना पहिले पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर मग आम्ही दाबेली घेतली आणि पावभाजी घेतली. तिने नुसती दाबेली खाल्ली आणि मी पावभाजी आणि दाबेली खाल्ली म्हणून ती मला टोकत होती की कमी खा किती तब्येत होती आहे, कमी खा किती तब्येत होती आहे. नुसती ना मला नावच ठेवत असते. बघा अशी मैत्रीण असती का कोणाची, खाऊसुद्धा देत नाही मला, आगाऊ कुठली. त्यानंतर मी काही ऐकलं नाही, तिला म्हटलं बस बस जाऊ दे, तुझं लेक्चर तुझ्याकडे ठेव. त्यानंतर मस्त मी ताव वगैरे मारून घेतला आणि मग तिथून तिला बाय बाय करून मी आमच्या दुकानात आले. हे आहे आमचं दुकान, म्हणजे भोपळे ज्वेलर्स आणि शिवाजी चौकमध्ये आहे. आता हे ज्यांना माहीत नाही मी त्यांना सांगते बरं का. नंतर मग मी इथं काकासोबत थोडासा टाईम वगैरे केला. हे माझे काका होते बरं का. टाईम वगैरे केला त्यांच्यासोबत आणि थोडंसं बोलले वगैरे, टाईमपास केला. त्यानंतर ना मग मी घरी आले आणि जवळपास घरी आल्यावर बाबू तर किती दमला बघू शकता तुम्ही. त्यानंतर तो छान असा झोपी गेला आणि मग म्हटलं चला आपण पण फ्रेश वगैरे होऊया, म्हणून मी पण सुद्धा फ्रेश वगैरे झाली आणि खूप दमले होते. कुठे जर दिवसभर फिरले, त्यात मी बाबूला घेऊन फिरले ना तर अक्षरशः खूप कंटाळा आला होता. बट काय करणार, मला ना हौसच एवढी असते फिरायची की बघायचंच काम नाही. त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले आणि हे बघा आता इथे माझी मैत्रीण नव्हती. <laughs> आता ती व्हिडिओ बघून मला परत टोकणार की तू घरी जाऊन बी खाल्लं, तू किती खातीस, आता काय करू, मला ना बिलकुल खाण्यावर कंट्रोल होत नाही. आता म्हटलं बाबूचा सेब होता, मी नेल, म्हटलं अर्धा वाया जाईन म्हणून मी खाऊन घेतला. असं जाऊ द्या, वेट लॉस तर करणंच आहे ना, पहिले खाऊन घेऊया. त्यानंतर ना मग मस्त पाणी वगैरे पिले आणि आईला सांगत होते की आज मी दिवसभर काय केलं वगैरे, ती मला विचारत होती. नंतर मग मस्त असा अद्रक टाकली आणि अद्रक टाकून चहा घेतला ना, खरंच जादू होते आणि ना डोकं दुखणंच बंद होते. आणि माझं आणि ना खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे मस्त मी असा चहा एन्जॉय केला. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कर आणि मला ना सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचे ना मी जे जे प्रोडक्ट घेतले, आता तुम्ही म्हणसाल किती घेतले, असं काही घेतलं नाही आहे, हे थोडेसे घेतले ते तुमच्यासोबत शेअर करते. बाय.
ही दोरी आणली मी, काही ब्लाऊज वगैरे शिवायचे तर त्यासाठी. तर ही मला ना तीस रुपयाला पडली एवढी. त्याच्या बाद नाही सॉक्स आणले मी, दोन जोड आणले, एक आहे एक आहे. हे पण मला तीस तीस रुपयाला पडले, म्हणजे साठ रुपये. त्याच्या बाद हे मॉइश्चरायझर आणलं मी माझं पॉन्ड्सचं, डेली लावण्यासाठी हे झालं होतं. त्याच्या बाद ही लेस आणली एक गोल्डनमध्ये, कारण हे सगळे याला मॅच वगैरे होती त्यामुळे ही गोल्डनमध्ये आणली मी. आणि हे पण बंडल मला तीस रुपयाला पडलं. त्याच्या बाद ना मी काही अस्तर आणले, मला ब्लाऊज शिवायचं आहे म्हणून. तर याचं एक ब्लाऊज शिवायचं आहे आणि याचा मी ड्रेस शिवणार आहे आणि याचा पण मला ब्लाऊज शिवायचा आहे. ही बाबूची पॅन्ट आहे, <laughs> या काही आणली नाही, मी घातलेली होती ती. आणि हे बाबूसाठी स्वेटर आणलं. पहिल्यांदा हे घेतलं होतं मी, तर हे अडीचशेला पडलं होतं विथ पॅन्ट. आणि हे सिंगलच आहे, याच्या खाली पॅन्ट वगैरे नाही आहे. तर हे मला दोनशेला पडलं. एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, याच्या खाली पॅन्ट नाही आहे, बट ठीक आहे. मी ना याला ड्रेस नाही घालत, फक्त हे दोन स्वेटरच वापरणार आता डेली यूजसाठी. झालं, इतकंच आणलं मी आज. आणि एवढं फिरण्यात दिवस गेला आणि खाल्लो, खूप खूप खाल्लं आज, खूप खाल्लं है ना, खूप खाल्लं खूप खाल्लं. तुला काय घ्यायचं हे? तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.